पंढरपूर पोलिसांनी सहा तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून जबरदस्तीने जबाब लिहून मुख्यमंत्र्यांचा ताफा गेल्यानंतरच सोडले. राज्य प्रवक्ते संतोष पाटील. पंढरपूर इथं आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे हे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्यासाठी पंढरपुरामध्ये आले होते. यावेळेला मराठा स्वराज्य संघाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून मुंबईतील वाशी या मराठा मोर्चाच्या वेळेला मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांना त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देतो व सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढतो असं सांगितले होते. परंतु तो अध्यादेश काढायला अजूनही मुहूर्त लागला नाही. म्हणून आम्ही पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून त्यांना जाब विचारण्यास गेलो होतो. त्यावेळेला पंढरपूरमध्ये असताना मला सांगलीतून विश्रामबाग पोलीस स्टेशनमधून गोपनीय अधिकारी माननीय मनोज मोटे यांचा फोन आला. मला विचारले की आपण कुठे आहात? मी म्हणालो पंढरपूर इथं आहे आणि तुम्ही किती जण आहात? आम्ही तीनशे ते चारशे लोक आहोत. तुम्ही कशासाठी गेला आहात? मी म्हणालो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी मराठा मोर्चाच्या मुंबई वाशिम या ठिकाणी झालेल्या मराठा मोर्चाच्या वेळेला माननीय मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन दिलेला शब्द पाळला नसल्यामुळे आम्ही त्यांना आपण घेतलेल्या शपथेची आठवण करून देण्यासाठी पंढरपूरमध्ये आलो आहे असं सांगितले. तुम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये जावा आणि त्या ठिकाणी तुम्हाला तिथले अधिकारी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतील व तुम्ही तुमचे आंदोलन स्थगित करा व तिथं तुम्ही निवेदन द्या व रस्त्यात त्यांचा ताफा अडवू नका असं सांगितले. यावर मी होकार दिला व आम्ही सर्वजण पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी तिथले पोलीस निरीक्षक व तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितले की पंढरपूरमध्ये आषाढी वारीनिमित्त वीस ते तीस लाख भाविक वारकरी आलेले आहेत व तुम्ही केलेल्या आंदोलनामुळे या ठिकाणी वेगळं वळण व दिशा लागून काहीतरी घटना घडू शकते, त्यामुळे हे आंदोलन आपण स्थगित करून निवेदन द्या. माझ्याकडून जबरदस्तीनं आंदोलन स्थगित केल्याचा जबाब लिहून घेतला. त्यानंतर सुद्धा आम्हाला पाच ते सहा तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवले व सोडलं नाही. मुख्यमंत्र्यांचा ताफा गेल्यानंतरच सोडले. त्यामुळे हे आंदोलन पंढरपूर पोलिसांनी मोडीत काढले व शेवटी त्यांनी मला एकट्याला त्यांच्या गाडीमध्ये घेऊन मुख्यमंत्री ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गेस्ट हाऊसवर होते त्या ठिकाणी मला नेले व त्या ठिकाणी मुख्यमंत्री माहिती कक्षामध्ये यांच्याशी संपर्क करून दिला व त्यावेळेला त्या आमच्या भावना त्यांच्यापुढे व्यक्त केल्या. यावर त्यांनी लवकरच तोडगा काढू असे सांगितले, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये सांगितलंय.
आज मी पंढरपूर पोलीस स्टेशनच्या समोर आहे आणि या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या गाडीला ताफा अडवणार होतो आणि त्यांना आपण दिलेला शब्द म्हणजे सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढतो असा जो अध्यादेश अजूनपर्यंत काढला नाही, त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज सांगलीहून एक दोनशे तीनशे कार्यकर्ते या ठिकाणी पंढरपूरमध्ये आलो आहे. त्या पंढरपूरमध्ये आज मला या पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये मला बोलून घेतलं. त्या ठिकाणी तीन ते चार तास मला या ठिकाणी थांबून ठेवलं की साहेब बाहेर गेलेत आणि साहेब आल्यानंतर तुमची या ठिकाणी भेट होणार. परंतु दोन तीन तीन चार तासांनी साहेब आले. त्यानंतर माझ्याकडे जबाब लिहून घेतली की तुम्ही आंदोलन करू नका म्हणून. तरी आमची त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांची भेट होऊ शकणार नाही, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या कक्षामध्ये जे निवेदन स्वीकारतात त्या ठिकाणी भेट होईल, त्या ठिकाणी असं सांगितले. मी आत्ता रात्रीचे अंदाजे साडे दहा वाजलेत, साडे दहा अकरा वाजले तरी मी या पोलीस स्टेशनमध्ये आहे. तरी आम्ही घेतलेल्या आंदोलनाचा धसका घेऊन या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आम्हाला भेटण्यास व पोलीस प्रशासनाने आम्हाला भेटण्यास मज्जाव केला, त्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो.